झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे लोकसभा मतदारसंघात राजकीय ट्विस्ट. महाविकास आघाडीतर्फे माजी आमदार सुधीर तांबे यांचे नाव चर्चेत. बातमी आहे धुळे लोकसभा मतदारसंघाची. निवडणुकीच्या अनुषंगाने या मतदारसंघात नवा राजकीय ट्विस्ट येऊ पाहतोय. महाविकास आघाडीकडून माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांचे नाव चर्चेत येते. महाविकास आघाडी या मतदारसंघात परिचित चेहरा, अनुभवी आणि सर्वार्थाने सक्षम उमेदवाराच्या शोधात आहे. यातच डॉक्टर सुधीर तांबे यांचे नाव समोर आल्याने हा चांगला पर्याय होऊ शकतो अशी चर्चा आता मतदारसंघात रंगू लागली आहे. डॉक्टर सुधीर तांबे हे नाशिक पदवीधर मतदारसंघातून एकदा दोनदा नव्हे तर सलग तीन वेळा निवडून गेले आहेत. अर्थातच धुळे जिल्हा आणि नाशिक ग्रामीण मतदारसंघ त्यांच्या कार्यक्षेत्रात असल्याने या भागात त्यांचे स्वतःचे मोठे नेटवर्क आहे. भाजपतर्फे प्रतापदादा सोनवणे धुळे लोकसभा मतदारसंघात निवडून गेल्यानंतर डॉक्टर सुधीर तांबे यांची पदवीधर मतदारसंघात एंट्री झाली. पाहूया त्यांनी कोणत्या वर्षी हे हॅट्रिक साधली. सन दोन हजार नऊमध्ये सुधीर तांबे हे पहिल्यांदा निवडून आले. सन दोन हजार अकरामध्ये ते दुसऱ्यांदा विजयी झाले, तर दोन हजार सतरामध्ये सलग तिसऱ्यांदा निवडून येत त्यांनी हॅट्रिक साधली. सलग तीन वेळा पदवीधर मतदारसंघात विजयी झालेल्या सुधीर तांबेंनी या भागात केलेली कामे, त्यांचा दाट जनसंपर्क, अनेकांशी असलेले व्यक्तिगत संबंध आणि स्वतःची प्रभावी प्रचार यंत्रणा हेच त्यांच्या विजयाचे प्रमुख सूत्र मानले जाते. हा अनुभव आणि संपर्क त्यांना आता लोकसभा निवडणुकीत उपयोगी ठरू शकतो. त्यामुळे काँग्रेसकडून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुधीर तांबे यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे. मतदारसंघात त्यांची माणसेही फिरत आहेत. यात भरीस भर म्हणून डॉक्टर सुधीर तांबे यांचे पुत्र सत्यजित तांबे हे या नाशिक पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताय. दोन्हीही बाप बेट्यांचे चेहरे मतदारसंघात केवळ परिचित नाही तर त्यांचे कामही साऱ्यांना माहीत आहे. गतवेळी काँग्रेसने डॉक्टर सुधीर तांबे यांना पदवीधर मतदारसंघात उमेदवारी देऊनही त्यांनी ऐनवेळी माघार घेतल्याने काँग्रेसने त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली आहे. आता काँग्रेस सगळ्यांना सोबत घेऊन लढण्याचा विचार करते. त्यामुळे डॉक्टर सुधीर तांबे यांच्यावरील कारवाई मागे घेतली जाऊ शकते आणि त्यावेळीची चूक डॉक्टर सुधीर तांबे यांनाही यावेळी दुरुस्त करून लोकसभेची उमेदवारी करता येऊ शकते. दुसरीकडे आपल्यासाठी आपल्या वडिलांनी गेल्यावेळी शिस्तभंगाची कारवाई अंगावर घेतली हे ओझे आमदार सत्यजित तांबे यांना उतरवता येऊ शकते, कारण ते केवळ भाजपच्या सहकार्याने निवडून आलेत, तसे ते अपक्ष आमदार आहेत. आता प्रश्न एवढाच की त्यावेळी वडिलांनी दोन पावले माघार घेऊन मुलाला पुढे केले. आता वडिलांना पुढे करण्यासाठी मुलानेही पुढे येण्याची तयारी दाखवावी लागेल. प्रश्न एका घरातला आहे, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या आवाक्यातला आहे. पण माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांची धुळे लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने होणारी उमेदवारी दमदार आणि जशास तशी लढत देणारी ठरू शकते अशी चर्चा मात्र जोरात सुरू झाली आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.